मित्रांनो, लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला आता सुरुवात झाली आहे. भारतीय जनता पक्षानं आपल्या लोकसभाच्या दोन याद्या या जाहीर केल्या आहेत. त्यापाठोपाठ काँग्रेस पक्षानं देखील आपल्या लोकसभा उमेदवारांच्या दोन याद्या जाहीर केल्या आहेत. आता शिवसेना ठाकरे गटानं सुद्धा लोकसभा निवडणुकीसाठी आपली उमेदवारांची पहिली यादी जाहीर केलेली आहे. चला पाहूया शिवसेना ठाकरे गटानं जाहीर केलेल्या लोकसभेच्या पहिल्या यादीमधील कुणाला नेमकी कुठून उमेदवारी मिळाली आहे. यामध्ये पहिलं जे नाव आहे ते ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकर हे विद्यमान धाराशिवचे खासदार आहेत. त्यांना पुन्हा धाराशिव लोकसभेमध्ये ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळालेली आहे. यांची उमेदवारी काही दिवसापूर्वी संवाद दौऱ्यात देखील जाहीर झाली होती. दुसरं नाव आहे ते बंडोर संजय जाधव. ते परभणी लोकसभेचे विद्यमान खासदार असून त्यांना पुन्हा परभणी लोकसभेतून ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळालेली आहे. त्या पुढचं नाव जे आहे ते मुंबईतील आहेत अरविंद सावंत. अरविंद सावंत हे दक्षिण मुंबईचे विद्यमान खासदार आहेत. त्यांच्या पुढं अजूनही भाजपनं उमेदवार जाहीर केलेला नसून ठाकरे गटानं अरविंद सावंत यांना दक्षिण मुंबईतून पुन्हा उमेदवारी जाहीर केली. त्या पुढचं नाव अर्थात सर्वांना परिचित ते म्हणजे ठाण्याचे विद्यमान खासदार राजन विचारे. राजन विचारे यांना ठाकरे गटाकडून पुन्हा ठाणे लोकसभेतून उमेदवारी मिळालेली आहे. त्या पुढचं नाव आहे ते म्हणजे संजय देशमुख. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून संजय देशमुख यांना उमेदवारी मिळालेली आहे. या ठिकाणी महंत सुनील महाराज यांचं नाव चर्चेत होतं, मात्र अंतिम क्षणी संजय देशमुख यांनी बाजी मारली. त्या पुढचं नाव आहे ते संजोग वाघेरे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी महापौर ज्यांनी काही दिवसापूर्वी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला होता, त्यांना संजोग वाघेरे यांना मावळ लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळालेली आहे. त्यांच्या विरोधात अजूनही भाजपनं उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यानंतरचं नाव आहे अनंत गीते. अनंत गीते यांना ठाकरे गटाकडून रायगड लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्या ठिकाणी सुनील तटकरे त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार असण्याची शक्यता आहे. त्या पुढचं उमेदवार आहेत ते म्हणजे विनायक राऊत. रत्नागिरी सिंधुदुर्गचे विद्यमान खासदार असणारे विनायक राऊत यांना ठाकरे गटानं पुन्हा रत्नागिरी सिंधुदुर्गमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. त्या पुढचा मतदारसंघ आणि नाव अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे नाशिक लोकसभा. नाशिक लोकसभेतून ठाकरे गटाकडून विजय करंजकर यांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब झालेलं आहे. त्यांना नाशिकमधून उमेदवारी मिळालेली आहे. त्या पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिर्डी लोकसभा. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटानं भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. मुंबई उत्तर पश्चिममधून ठाकरे गटानं गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे.
त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे ईशान्य मुंबई. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटानं त्या ठिकाणी संजय दिना पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यानंतर आहे बुलढाणा लोकसभा. बुलढाणा लोकसभेतून ठाकरे गटाकडून त्या ठिकाणी प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर अतिशय चर्चेतला मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी खैरे आणि दानवे यांच्यामध्ये वाद सुरू होता. सरतेशेवटी ठाकरेंनी चंद्रकांत खैरे यांना या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे हिंगोली लोकसभा. हिंगोली लोकसभा मतदारसंघात अनेक जण इच्छुक होते, मात्र सरतेशेवटी ठाकरे गटानं नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी जाहीर केली. मित्रांनो, ही यादी पाहता ठाकरेंनी दिलेले उमेदवार योग्य आहेत का आणि यापैकी नेमके किती उमेदवार लोकसभेमध्ये विजयी होतील ते कमेंट नक्की करा.